हजरत_ख्वाजा_शाहमन्सुर_आरिफ_बिल्लाह रहमतुल्लाह अलैह सुपा 15/5/2025 पासून उरूस या ठिकाणी सुरू झालेला आहे. तसेच या उर्सानिमित्त सजीव संरक्षण जनजागृती संस्था बारामती सुपा यांच्या वतीने गेले 4 वर्ष या ठिकाणी आरोग्य सेवा देण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. आरोग्य केंद्र सुपा तसेच मोरगाव यांच्यामार्फत सजीव संरक्षण जनजागृती संस्था या ठिकाणी काम करीत आहे. तर या ठिकाणी आलेल्या सर्व भाविक भक्तांना जी सेवा आरोग्याची देत आहे त्या सर्व यात्रेकरूंच्या वतीने सजीव संरक्षण जागृती संस्था यांचे शतशः आभार.
प्राथमिक आरोग्य केंद्र मोरगाव यामार्फत उपकेंद्र सुपा 2 आणि 1 यामार्फत आम्ही जी लोकांना जी सेवा देतो ती आम्हाला इतकं भारी वाटतं की सगळ्यात जास्त भारी वाटतं आणि आमच्याकडून जेवढी सेवा होईल तेवढी आम्ही सेवा देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हां, मी डॉक्टर मनीषा दत्तात्रय राठोड, उपकेंद्र सुपा येथे कार्यरत असून आज आमचा दर्गा येथे मेडिकल कॅम्प लावलेला आहे. तसेच सजीव संरक्षण आणि जागृती बहुउद्देशीय या संस्थेमार्फत पण शिबिर आयोजित केलेलं आहे. तसेच मोरगाव PHC under sub centre Supa 1 या सुपा 1, 1, 2 दोन्ही मिळून आम्ही मेडिकल कॅम्प लावलेला आहे आणि याचा लाभ आम्ही रुग्णांना जेवढा देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि चांगला रिस्पॉन्स मिळत आहे पेशंटचा.
नमस्कार. सजीव संरक्षण आणि सुपा आरोग्य केंद्र व मोरगाव यांच्या अंतर्गत आज 4 वर्ष झालं आम्ही मोफत आरोग्य कॅम्प घेत आहे. यामध्ये भाविक भक्तांना मोफत सर्व लाभ दिला जात आहे. तरी आरोग्यविषयक काही समस्या असेल तर इथं मोफत आरोग्य कॅम्प चालू आहे, तर तिथं संपर्क साधावा असे सजीव संरक्षणच्या वतीने मागणी करण्यात येत आहे.